नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे व्यापारी संघाच्या वतीने या ठिकाणी अ, आंदोलन करण्यात आले. नेमकं प्रकरण काय सर? शहरामध्ये असं वातावरण आहे की जाणून बुजून काढलेला हा मोर्चा आहे, काय सांगणार?
नाही, जाणून बुजून काढायचं काहीच कारण नाही. दोन हजार अठरा मध्ये महानगरपालिकेने ठराव केलेला आहे. तो महानगरपालिकेचा ठराव नो हॉकर झोन म्हणून जाहीर केलेला आहे. त्या जाहीर केलेल्या नो हॉकर झोनची अंमलबजावणी आता होते. अंमलबजावणीला झालेला उशीर असल्यामुळे त्याच्यामुळे असं लक्षात येतंय की ते जाणून बुजून आहे. असं कोणतंही जाणून बुजून कोणाच्याही हेतूने, कोणत्याही वाईट हेतूने किंवा कोणत्याही पूर्वग्रह दूषित ठेवून हा मोर्चा काढलेला नाही. हा मोर्चा व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने काढलेला मोर्चा आहे.
लोटगाडी धारकांचे गेल्या सात ते आठ दिवसापासून आंदोलन सुरू आहे. त्यांची आज मीटिंग असल्यामुळे या स्थानिक अ, लोकांच्या माध्यमातूनच तुमचा मोर्चा आयोजित करण्यात आला अशी देखील चर्चा आहे. काय सांगणार?
स्थानिक म्हणजे व्यापाऱ्यांकडनं हा मोर्चा निघाला होता.
स्थानिक जे लोटगाडी धारक आहे, आज त्यांना आयुक्त मॅडमांनी तारीख दिली होती तीन वाजता, त्यांना कुठेतरी डावलण्यासाठी आज व्यापारी संघाने मोर्चा काढलाय. काय सांगणार?
व्यापारी महासंघाची मागणी ही आजपासून नाहीये. व्यापारी महासंघाची मागणी मागील कित्येक वर्षापासून आहे. तुम्ही मागे वळून बघितलं तर याच्याबद्दल म- मेहरबान औरंगाबाद हायकोर्टात उच्च न्यायालयात दोन रिट पिटिशन पण दाखल आहे. आग्रा रोडच्या व्यापारी महासंघाने आणि व्यापाऱ्यांनी वेळोवेळी याबद्दल भूमिका मांडली आहे आणि भूमिका मांडून त्याच्याबद्दल आवाजही उठवला आहे. तर त्याबद्दल हा मोर्चा कोणत्याही, जसं आमचे अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, तर कोणताही पूर्वग्रह दूषित ठेवून हा मोर्चा काढलेला नाही. ही मागणी आमची मागची मागे निरंतर काळापासून होती. व्यापारी महासंघ याबद्दल वेळोवेळी आवाज उठवत आला आहे आणि उठवत राहील.
सर, काय सांगणार की स्थानिक अ, जे लोटगाडी धारक संघटना आहे त्यांचं असं म्हणणं आहे की युपी बिहारवाल्या लोकांना त्या ठिकाणी जागा भाड्याने देण्यात येते आणि आप जो महाराष्ट्र व्यक्ती आहे त्याला उपासमारीची वेळ या अ, माध्यमातून येते. काय सांगणार?
नाही, असं भाडेकरू करताना युपी बिहारचा आहे त्यालाच भाड्याने द्यायचं आणि स्थानिकाला भाड्याने द्यायचं असा कोणताही हेतू शहरातल्या कोणत्याही बाजारपेठेमधल्या दुकानदाराचा शंभर टक्के नाही. असं जर काही असेल, अशी जर काही उदाहरणं असतील तर त्यांनी आमच्याकडे यावं, आम्हाला सांगावं की मी ही दुकान भाड्याने घ्यायला गेलो, मला न देता युपी बिहारवाल्याला दिली. आपण त्या मालकाशी संवाद करू. कोणत्याही गोष्टी संवादाने सुटू शकतात, परंतु याच्यामध्ये कुठेही पूर्वग्रह दूषित जर ठेवला तर त्याच्यातनं कोणत्याही माध्यमाने प्रश्न सुटत नाही.
तर काय सांगणार, ज्या अ, मागील काळामध्ये मार्केट हे तयार करण्यासाठी पाचकंदील परिसरामध्ये सगळे व्यापाऱ्यांनी एक झाले होते, त्या ठिकाणी शासनाने त्या त्यांना निधी देखील उपलब्ध केला होता, परंतु ते का झाले नाही?
ते पाचकंदीलचे मार्केट हा एक वेगळा विषय, कारण ते जे मार्केट आहे त्या ठिकाणी ऑलरेडी व्यापारी व्यापार करतायत, त्यांच्यासाठीची नवीन व्यवस्था निर्माण केली जावी, विस्तारित मार्केट करून नवीन लोकांना सामावून घ्यावं, असा तो पाचकंदीलच्या मार्केटचा इश्यू होता. आमचं म्हणणं असं आहे की या ज्या सगळ्या लोकांसाठी जे काही शहरामध्ये नोंदणीकृत हॉकर्स असतील त्या नोंदणीकृत हॉकर्ससाठी या शहरामध्ये विविध ठिकाणी महानगरपालिकेच्या ओपन जागा आहेत, काही शाळा अशा आहेत की ज्या बंद पडलेल्या आहेत. त्या शाळांच्या माध्यमातून आपण जर या सगळ्या या हॉकर्सचं जर पुनर्वसन जर केलं तर निश्चितच या शहरामधल्या प्रत्येक व्यक्तीला रोजगार निर्माण होईल. कारण शहरामध्ये रोजगाराची फार मर्यादित साधनं आहेत, उद्योगधंदे फार कमी प्रमाणात आहेत, त्याच्यामुळे व्यापार हाच एक मोठा साधन असल्यामुळे यामध्ये बाजारपेठा जर निर्माण झाल्या तर प्रत्येकाला या ठिकाणी रोजगार मिळेल. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्यांनी आमच्या सोबत राहावं आणि यामध्ये सामन समन्वयाने कोणत्याही परिस्थितीमध्ये एक चांगल्या शहराच्या वैभवाच्या निर्माणासाठी आपण प्रयत्न करावा. तेही धुळेकर आहेत, आम्ही धुळेकर आहोत, आपणही धुळेकर आहात, आपण सगळे धुळेकर आहोत. या धुळ्यासाठी आपण प्रयत्न करावा, हीच विनंती आमची धुळे व्यापारी महासंघातर्फे आहे.
तुम्ही बघू शकता, आज धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आले व जे लोटगाडी धारक आहेत त्यांना देखील चांगली सुविधा वेगळी मिळावी यासाठी देखील यांनी ह्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आणि जे चर्चा जिल्ह्यामध्ये होत आहे की हा जाणून बुजून काढलेला मोर्चा आहे, हा जाणून बुजून काढलेला नाही, तर गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी जो मोर्चा हे पेंडिंग पडला होता, न्यायालयामध्ये देखील यांनी या ठिकाणी प्रस्ताव सुरू केला होता. आता पुढची भूमिका व्यापारी संघ तीन वाजेनंतरची बैठक आहे त्याच्यामध्ये होईल. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओ चलो चलो, मेरा हो गया.